नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षीचा pik vima बऱ्याच जिल्ह्यांना आणखी पंचवीस टक्के अग्रिमसुद्धा मिळालेला नव्हता. काही जिल्ह्यांना मिळाला, काही जिल्ह्यांना मिळाला नाही आणि काही जिल्ह्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला. त्यानंतर काही जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या माध्यमातून मदतही मिळाली. मात्र असा एक जिल्हा आहे सोलापूर जिल्हा, या जिल्ह्याला आता पंचवीस टक्के मिळालेला आहे. आता तो कोणत्या पिकांना मिळाला, किती शेतकऱ्यांना मिळाला, त्याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती, लोन योजना, पीक विमा असेल, कांदा असेल, अशी नवनवीन माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील जवळपास सहा लाख शहात्तर हजार शेतकऱ्यांनी pik vima हा मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसचा भरला होता. आता त्यामध्ये खरीप सीझन गेला, रब्बीही गेला आणि आता दोन हजार चोवीसच्या खरीपाची पेरणी चालू आहे आणि आतापर्यंत सुद्धा या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला नव्हता. मात्र तो आता जिल्हाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केल्याच्या नंतर हा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप झालेला आहे. एकशे तेरा कोटी ब्याऐंशी लाख रुपये विमा हा शेतकऱ्यांना वाटप झालेला आहे. आता तेथे पीक विमा भरलेले शेतकरी आहेत जवळपास सहा लाख शहात्तर हजार आणि आत्ताशी फक्त एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला मिळाला आहे आणि तोही मागच्या वर्षीचा. मग आता राहिलेल्या शेतकऱ्यांना कधी मिळणार, काय मिळणार, असा खूप मोठा प्रश्न आहे. आणि आता पेरणीची वेळ आहे, मग अशा वेळेस शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणं गरजेचं आहे, पण तरी आणखी मिळालेला नाही. आणि त्यानंतर पंच्याहत्तर टक्के कधी मिळणार? आता त्यामध्ये पिकंही फक्त तीनच घेतलेली आहेत, सोयाबीन, मका आणि बाजरी या तीनच पिकांना या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने पीक विमा मंजूर केलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी हे पिकं घेतली त्यांना मिळाला असेल, मग बाकीच्या शेतकऱ्यांची जी काही पिकं होती किंवा इतर पिकांना, मग त्या शेतकऱ्यांना आणखी किती वाट बघावी लागणार हाही मोठा प्रश्न आहे. आणि आता नवीन पीक विमा भरायचा आहे, त्यावेळेस पुन्हा आता ही कंपनी मागचा पीक विमा दिला नाही आणि आता पुढच्या पीक विम्याचं काय करणार हा सुद्धा शेतकऱ्यापुढे उभा राहिलेला प्रश्न आहे. त्यासाठी शासनानेही या कंपनीसाठी पाठपुरावा केला पाहिजे, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केल्याच्या नंतरच या शेतकऱ्यांना या सोयाबीन, मका आणि बाजरी पिकासाठी विमा पंचवीस टक्के अग्रिम दिलेला आहे. आता पंच्याहत्तर टक्के कधी येणार, त्यामुळे शासनाने या कंपन्याकडे पाठपुरावा केला पाहिजे, त्यावेळेसच या शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळेल. कारण मागच्या वर्षीची परिस्थितीच अशी होती की पेरणी झाली, पेरणी झाल्याच्यानंतर एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड पडला, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, बियाणं पेरलेलं वाया गेलं होतं. मग अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याची मदत होणं गरजेचं असतं. तरी पण आतापर्यंत पीक विमा मिळालेला नाही. आता राहिलेल्याही शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावा ही अशी माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.